चला पुरीनो, लय काम आहे आज. वैशू.
काय हो बाप्पा?
तू दीदी पेरू खुरपा, लय गावात झाले, लोक नाव ठेवते. आणि रुपालीन मी काय करतो, कांदे लावतो रो.
होय दीदी.
काय ग वैशू?
आज तर पप्पा नवीनच दुखणं काढले.
अगं पेरू खुरपायचा, पण कस काय खुरपायचा?
अगं बाई, माझ्या तर डोकंच बंद झाले. पप्पा रोज एक एक नवीन काम सांगतात, मला तर काहीच समजत नाही.
अगं तुम्ही एवढं मोठं झाले, तुम्हाला काही कामच येत नाही का अजून?
अगं आई, आता तूच राहिली का सांगायची तेवढी? आम्हाला काम करू करूच मारता ना तुम्ही.
अगं पेरू तर खुरपायचे आहेत, एवढं अवघड काम आहे काय ती? जपळा खुरपे घ्या.
चल बाई, पेरूच तर खुरपायचा आहे.
रुपाली, चल कांद्याचं रोप भरून घेऊ लावून, चल बरं. अरे रुपाली.
काय हो?
अरे ते पुढे तिथंच बसल्यात अजून, कधी खुरपायचे पेरू त्या?
बघून या बरं.
बघावंच लागन. अर्धा तास झालं आपलं लावायचं झालं एक सारा, दुसऱ्या साऱ्याला लागलो.
दिदे, ह्यो माझा पेरू आहे बरं का.
तुझं आहे म्हणजे तुम्हाला झाली काय?
ही बारकी बाजू माझी आणि मोठी बाजू तुझी हा.
वा ग वा, तसं नाही जमणार. तुला बारीक नाही, मला बारीक नाही, असं करू.
अरे देवा, ह्या पोरी दररोज काहीतरी नवीन गोंधळ घालत्यात. आज काय गोंधळ घातलाय काय माहित. ए रुपाली, इकडे.
काय हो?
अरे रुपाली, इकडे बघ.
घे मग खुरप, तू तिकून खुरप, मी इकून खुरपी दे. याला काही जास्त गावात नाही होईन, पाटापाटा खुरप.
अगं बाया, ते पोरीने तर फार वाटोळं केलंय. तुमच्या बापाने केलं होतं कसं काम?
ओ पप्पा, काय चुकलं काय?
अरे तुमचं नाही चुकलं बाळांनो काही, त्या सगळी पेरूची चूक आहे की त्याला गवत नाही उगवलं. अजून तुम्ही चांगलं खुरपलं असतं.
म्हणजे पेरू गावात नाही आलं तरी आम्हाला खुरपायला लावलं काय? काय हो पप्पा?